हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहे सगळे? बरे आहेत ना? तर बघा, आज सकाळपासून कामं चालू आहे. तुम्हाला तर माहीत आहे, सकाळच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं की दाजी तुमचं औषध मारतात गव्हावरती. तर गव्हावरती औषध मारून झालेलं आहे आणि आता दाजींनी घेतले बघा इथं कांद्यावरती औषध मारायला. तर कांदा बऱ्याच दिवस झाला तुम्हाला मी दाखवला नाही की आपला कांदा कसा आला आहे. ते म्हणलं आता कांदा पण दाखव. आणि ही तुरी ज्या काढल्या होत्या ना त्यावेळेस ओल्या होत्या थोड्या आणि बऱ्याच दिवस झालं घरात आहेत. तर म्हणलं ह्याला भुंग लागण्याआधी वाळत घाला. चांगलं ऊन पण पडलंय बघा मस्त असं. वाळत घातले तुरी इथं नीट केल्या थोड्याशा, ह्याच्यातल्या काटक्या बिटक्या काढल्या, उपणून काढल्या. आणि इथं बघा, मी इथं जिथं घातलेत ना तुरी वाळायला, म्हणजे इथं जांभळीच्या झाडाखाली बसली, आपल्या घरासमोरच आहे घर इथंच आहे. तर हे झाड आहे ना कशाचं आहे ते विचारावं म्हणलं तुम्हाला. मी शॉर्ट व्हिडिओ पण बनवलाय आणि असा व्हिडिओ पण बनवते, कारण तुम्हाला ते काय म्हणतात कांदा दाखवायचं, त्याच्यामुळे दाजी यायला लागलेत बघा. दाजींचा मित्र आलता, त्याच्यामुळे दाजी तिकडे गेलतं. तर ह्याची फुलं ना इतकी भारी आहेत ना आणि वारा आल्यावरती अशी डुलतेत ना, लय भारी वाटते या. ताईला म्हणलं थोडासा व्हिडिओ घे, ताईने व्हिडिओ चालू केला. तर हे झाड कशाचं आहे नक्की सांगा. आता तुम्ही माणसानं ताई इतकं झाड आम्हाला ओळखू येणार का उगं काय पण विचारायला लागली, पण भारी दिसतं या. ज्यांना माहिती नाही त्यांनी सांगा, माहिती आहे त्यांना माहिती आहे, मला माहिती आहे. जे माझे शेतकरी भाऊ बहीण आहेत त्यांना सगळ्यांना माहिती असणार आहे की हे झाड कशाचं आहे ते. आणि हे पण झाड त्याचबरोबर कशाचं आहे ते सगळ्यांना माहिती असणार आहे, पण तरी पण सांगा, कुणाला माहिती नाही त्यांनी विचारा आणि कमेंट वाचा, लगेच तुम्हाला कळेल. कारण माझे सगळे शेतकरी बांधव कमेंट करून सांगणार आहेत की कशाचे झाड आहेत हे. हे एक आणि हे एक. हे बघा वारं आलं ना असं भारी डुलतंय ना, लय भारी. सकाळपासून वारं हे बघा दाश आलं बघा. तर चला ह्या तुरींना इथंच वाळून देऊ आपण आता. मी चाळण पण आणली होती चाळायला. इकडं पुदिना पण लय भारी आलाय, पण लसूण काही नंतर न लावलेला सुधारला नाही बघा. अगोदरचा लसूण चांगला आलाय आणि ही पुदिना आलाय चांगला. चाफ्याची फुलं इथं इथं. तर ही साईडचा लसूण काय सुधारला नाही नीट. ही पहिला इथून इकडं ना पहिला लावलेला लसूण चांगला आलाय, एकदम मस्त असा आलाय. त्यालाच काय झालं काय माहिती. तिथे बघा दाजींनी घेतला पंप आणि लागले औषध मारायला. तर इकडे या 5 मिनिटं इकडे या. आता तिथलं झाड आपण ते बघितलं ना पिवळ्या फुलांचं, तर तेच झाड इथं बघा. ह्या ती फुलं आहेत ना त्याला ना नंतर अशा शेंगा लागतात, ते एकदम दाट दाट अशा शेंगा लागतात बघा. कसल्या भारी शेंगांनी गज भरलंय ना. मग हे ज्यांना ओळखू आलं, हा
जिरी का?
ए मोहरी.
जिरी आहे बाई ते. तुम्ही सांगितलं बाई.
मोहरी वय.
बघा दाजींनी सांगितलं मोहरी आहे म्हणून. आपण भाजीत जी टाकतो ना लहान लहान काळे काळे असतील लालसर, ती मोहरीचं झाड आहे बघा ही. आता मी विचारलं होतं कशाचं झाड आहे ते तुम्ही सांगा, पण ताईने आणि दाजींनी मध्येच राडा केला, त्याच्यामुळे तुम्हाला पण माहिती झालं काय आहे ती. तर बघा आपण जी भाजी टाकतो ना, हा आपण जी भाजी टाकतो ना ते ही मोहरीचं झाड आहे.
ओक ओक ओक.
हे असं असतं, याला अशी मोहरी येते. आणि याच्यात आहे ना ही मोहरी मी तुम्हाला दाखवते. ही वाळलंय बघा थोडंसं, वायपट जाईल, एका भाजीची मोहरी वायपट जाईल. घरात 1-2 किलो मोहरी. ही बघा, ही आहे मोहरी. एवढी मोहरी आपण भाजीत टाकतो सहज. 4-5 शेंगा मी चुरगळल्या, एवढी मोहरी आली. तर आता हिला मी असेच कटवून देते, नंतर झाडं उगवून येते.
आंबे फुटलंय चांगलं.
हा, आंबे चांगले फुटले तिथं तर मोहर आलाय बघा ना कसला भारी.
आंबे चांगलं फुटले पण.
तर हे बघा, हे आपला कांदा आहे. तर कांदा बरेच दिवस झाले मी दाखवला नव्हता की कांद्याला आपल्या मस्त असं चांगला झालेला आहे. आणि ताजे औषध मार, कशाचं औषध मारताय तू तुम्ही?
किडांचं.
हा, कीटकनाशक का?
कीटकनाशक.
दाजी कीटकनाशक मारतात बघा. ही छोटासा आंबा आहे, ह्याला मोहर आलाय. याच्या अगोदरच ती आहे तरी सकाळीच दाखवलं. ही चल इकडं मोठ्या आंब्यांकडे चला आता. आणि सगळा कांदा पण फिरवून आणते तुम्हाला. स्वीटीच्या जीवावर आले म्हणे करते बघा. इथं दे, ही बघितलं का काय होतंय? अभ्यास करून कटळली काय? हा, आंब्याला ना आपल्या ना मस्त अशा कैऱ्या लागल्या तर छोट्या छोट्या, आहे का नाही? होक होक छोट्या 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 कैऱ्या लागायला लागल्यात, बघितलं का? एकदम आंबा गोड आहे बघा ही. काय कुठे गेली आहे? चल की तिकडं चल. हे बघा मस्त असे छोट्या छोट्या कैऱ्या लागले तर. आणि मोहर तेवढाच खाली पण पडलेला आहे. तर आज गेलं त्या कोपऱ्यात औषध मारत. ह्या पण आंब्याला आंबा लागलाय बघा, म्हणजे नाहीत लागले अजून, नुसतं मोहरच आहे याला. आणि हे तर झाड काय एकदम गच्च भरलंय, बघितलं का? एकदम आंबट आंबा आहे ही, थोडा सुद्धा तोंडात धरू वाटत नाही पिकल्याशिवाय. हे बघा भरपूर अशा लागले तर. चला असू द्या, म्हणलं दाजींचं चाललंय काम, कसं पटपट औषध मारतात बघितलं का? एकदम पटपट चालावं लागतंय, कारण कांदा एकदम दाट नाही आपला, पातळ असा कांदा आहे आणि पातळ कांदा चांगला येतो म्हणतात. झालाच आहे पातळ, त्याच्यामुळे चांगलंच म्हणावं लागन. तर त्याच्यावरच औषध फवारणीचं काम चालू आहे, कीटकनाशक. तर या असं शेंड जळालेत ना का कशामुळे काय माहिती. झालं होय व. आज आहे ना, आज बघा अर्जुनचं लगीन होतं. तर लग्नासाठी आम्हाला बोलवलेलं त्यांनी इतक्या आग्रहाने, पण आम्हाला काही जायला जमलं नाही. म्हणलं ह्या 5-6 दिवसात आहे ना, लसणावरती पण वय चलत असन बहुतेक. ह्या 5-6 दिवसात आहे ना लय फिरायचं झालंय आणि लग्न पण लांब होतं, त्याच्यामुळं म्हणलं इथं काम पण आहे, कारण हे भिजवलेलं ना रान, त्याच्यामुळं औषध मारायचं होतं. नंतर एकदम वाळून गेल्यावरती काय उपयोग नाही. म्हणलं आहे पाणता त्या पूजा सागर हे सगळे गेलेत, आम्ही काय नाही येत. ती परत ओरडत असतात आपल्या नावाने, कारण लय आग्रह केलेला. काल फोन केलता मला, दाजींना सांगितलं होतं या लवकर म्हणून, नाही आलात तर बघा.
किती पटपट चालावं लागतंय. वैतागून गेलं दाजी. सकाळपासून औषध मारतात, गव्हाला औषध मारलं, तिकडं हरभऱ्याला मारलं आणि इथं आता कांद्याला औषध चालू आहे. अजून जेवण पण केलं नाही दाजींनी. भूक पण लागली असेल पप्पांना आता. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे. म्हणलं त्यांचं होतंय तोवर तेवढ्या काय म्हणतात त्याला तुरी नीट करून घ्यावं होतं. म्हणजे तुझा अभ्यास झाला का? परीक्षा कधी का जांभळ्या देते? झोप लागली का काय मग?
वातावरण.
वातावरण वातावरण असं म्हणून झोप लागली होय. आंब्याच्या झाडाखाली झोप मग निवांत. हो का आलं पप्पा. बैला कसलं भारी वातावरण वाटतं. इकडच्या साईडला नारळाची झाडं, चिंचाचं झाड, इकडं केळे. ते आपलं नाही बरं का, लोकांचं आहे. ह्या साईडचं हे सगळं आपलं आहे बघा. जांभळीचं झाड, रामफळाचं, नारळाचं, इकडं आपली नारळाची झाडं आहेत, सीताफळ.
मन्या, इकडे ये.
हे तुम्हाला तर ही बाकी झाडं सगळी माहितीच आहे, सांगायची काही गरज नाही.
चला.
पण तरी पण घराच्या साईडचं वातावरण एकदम मस्त असे बघा. दाजी आलं. कीटकनाशक काय यायला लागलं आमच्या अंगावरती. कीटकनाशक तुमचं म्हणलं यायला लागलं अंगावरती. मिरच्या जळून गेल्या अहो. मिरच्या मी लावली होती, मिरच्याची रोप. झालं का एवढंच ना? चला दाजींचं होईल आता. दाजींना जेवण वाढण्याची तयारी करते मी. आणि ही वांगी ना सगळी दाजींनी काढून टाकलेली बघा, कारण ह्याला नीट वांगी येत नव्हती. तर दुसरूंदा वांग असं मस्त असं फुटलंय आणि ह्याला वांग पण आलंय. काटे चप्पल नाही घातली मी. हे बघा वांग मस्त असं वांग आलंय, कसलं भारी आलंय. इथं पण छोटंसं आलंय चिनूला, दुसरी पण यायला लागले. त्याची एक भाजी केली त्या दिवशी मी. चला असू द्या, जी बाजारातनं काल मी वांगे आणलेत त्याच्यात हे ठेवून देते. व्हिडिओला करते आता इथं चेंड. ही एक तुरीचं झाड होतं आपल्या दारात, तुम्हाला तर माहितीच आहे. याच्या पहिल्या शेंगा वाळून आहे ना दुसऱ्या शेंगा यायला लागल्यात अजून. याला काढून काय टाकलं नाही. तर कुठं गेली ताय? ताय धरी वांग ठेव.
हे सकाळी बघितलेलं वांग.
फ्रीजमध्ये त्या वांग्यांपाशी ठेव. चला व्हिडिओला करते इथं एंड. Bye bye. कोणाला माहिती नाही त्यांनी ती झाडं कशाची आहेत ती नक्कीच कमेंटमध्ये बघा. असं तर दाजींनी सांगितले, पण ते दुसरं झाड जे होतं ना ती कशाचं आहे ते काय कळलं नसेल कोणाला, तर नक्कीच सांगा कळलं असलं तर.